पूर्वीच्या काळी आजी आजोबा आपल्या नातवांना पर्यटन स्थळी किंवा बागेमध्ये फिरायला घेऊन जात असेल, पण आता जमाना बदलला आहे. आता आधुनिक पिढी तयार झालेली आहे. नुकताच नगरमधील साईबनमधील हा प्रसंग आहे की एक छोटा मुलगा मोबाईलमध्ये आपल्या आजोबांना सांगतो की कसं तुम्ही अ, झुला खेळा आणि मी कसे तुमचे फोटो काढतो. आता मोबाईल आल्यापासून नवीन पिढी ही पूर्णतः आधुनिक झालेली आहे आणि आता जमाना बदलतच आहेत. एके एकेकाळी आजी आजोबांना आपल्या नातवांना शिकावं लागायचं, आता नातवं आपल्या आजी आजोबांना शिकवतात आणि हा झालेला बदल नक्कीच आपल्या भारतासाठी आधुनिकतेकडे नेणार आहे.
नहीं आई. अभी ये भी यो मतलब तुम अभी एकदम टेस्ट में मैंने बोला झूलो, जब झूलने का रुको रुको झूलो रुको झूलो, झूलते रहो झूलते रहो, हो गया झूलो कैसे. मैं बटरफ्लाई में जाना नहीं
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.